नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकानं आयुष्यामध्ये एक बॅलन्स, आयुष्यातली रेस म्हणजे लिंबू चमच्याची आपली रेस असते ना, लिंबू असतो आणि चमचा घेऊन आपण तोंडात पळतो आणि ती रेस जर लिंबू पडला तर त्याला काही महत्त्व नाही. तसं आयुष्यामध्ये कुटुंब, समाज आणि व्यक्तिगत विकास या तिन्ही गोष्टींचा बॅलन्स असला पाहिजे. नुसतं चमचा घेऊन पळण्यात पॉईंट नाही, तो लिंबू सांभाळून ठेवला पाहिजे. त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये 1/3 1/3 1/3 स्वतःच्या विकासासाठी, समाजासाठी, कुटुंबासाठी असा वेळ काढून ठेवला पाहिजे. मी ज्यावेळेला चार्ज घेतला, 11 जुलैला चार्ज घेतला मी कोल्हापूर रेंजचा. माझ्याकडे हे 5 जिल्हे येतात, पुणे ग्रामीण, सोलापूर ग्रामीण, सातारा, सांगली आणि कोल्हापूर. मला कधी कोणत्या वेळेला कुठं भेट द्यायचं याचं नियोजन मी परफेक्ट केलेलं आहे. मी रोज जर 10 तास काम करत असेल तर माझं 790 तासांचं कॅल्क्युलेशन मी त्यावेळेला करून ठेवलेलं आहे. 100% इम्प्लिमेंट होईल असं अजिबात नाही आहे, पण 70-80% ते इम्प्लिमेंट होतं. महिन्याच्या शेवटी मी 4 दिवस ठेवतो, ज्या गोष्टी मी कंप्लीट करू शकल्या नाहीत किंवा इतर अचानक काय प्रॉब्लेम आला, मोर्चे आले, काय झालं, तर ते इतर शेवटच्या.